नमस्कार मित्रांनो, आज आपण म्हणणार आहोत तिसरीमधील कविता झोका. चला तर मग म्हणूया. सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हूल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. परत एकदा म्हणूया. आता तुम्ही सुद्धा माझ्यासोबत म्हणा. सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हूल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. खूपच छान.
तर आता आपण बघूया ह्या कवितेचा अर्थ. सुताचा दोरा झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. सुताचा दोर म्हणजे एक जाड रस्सी, जी झाडाला टांगून बाळूचा झोका तयार केला गेला. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हूल. ह्या झोक्यावर बाळू झूल घेतोय म्हणजे स्विंग करतोय आणि वाऱ्याला हूल देतोय म्हणजे वाऱ्याला फसवतोय की कधी वर आहे कधी खाली आहे, वाऱ्याला हूल देतोय.
बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूचा झोका जसा मागे पुढे होतोय तसं ते झाड हलल्यामुळे त्याचे जे वरची फुलं आहेत ती सगळी बाळूच्या अंगावर पडतायत. म्हणून बोललाय की बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. आता बाळूला झोका कोण देतंय तर त्याची ताई. आणि हे सगळं त्याचे आई बाबा दुरून बघतायत आणि खुश होतायत की वा, आपली दोन्ही मुलं किती छान एकमेकांसोबत खेळतायत. झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. झोक्यावर झूल घेताना बाळू असा जेव्हा वर जातोय तेव्हा असं वाटतंय की निळ्या आभाळात जसा चांदोबा उठून दिसतो तसंच बाळू सुद्धा उठून दिसतोय. तर ही कविता लिहिली आहे दादासाहेब कोते यांनी. तर आता समजले तुम्हाला ही कविता? आणि आवडलं असेल तर आम्हाला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.